श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. करी वृत्ती जो संत तो संत जाना, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाना, उपाधी देह बुद्धी ते वाढविते, परी सज्जना केवी भादू शके. समर्थांनी उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. आपण श्लोक म्हणत असतो, फक्त वाचतो आणि तसेच ठेवतो, परंतु मनाला शिकवण दिलेली आहे. करी वृत्ती जो संत तो संत जाना. कारण ही भूमी जी आहे ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे. मग त्याचप्रमाणे जो आत्मस्वरूपावर वृत्ती स्थिर करतो तो संत आहे. आता आपलं मन स्थिर आहे का? नाहीये. आपण प्रवास करत आहोत, बघा ट्रेनमध्ये आपण प्रवास करत आहोत. आता ट्रेनमध्ये आपलं मन स्थिर असतं का? विचार करा. नाही. कानामध्ये कॉर्ड लावत असतो, मोबाईलमध्ये गाणी ऐकत असतो. प्रवास करत असताना आपण स्वतःहून स्वतःशीच बोलत असतो. येणारे जाणारे माणसं असतात, त्यांचा आपण जे काय बोलत असतात ते आपण हळुवारपणे ऐकत असतो. गाड्यांचा आवाज येत असतो, लोकांचा आवाज येत असतो. म्हणजे आपलं मन स्थिर आहे का? नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन कुठे आहे? घरी. घरी कोण काय करतंय, बायको काय करत असेल, आई काय करत असेल, भाऊ काय करत असेल, वडील काय करत असतील, याचा संपूर्णपणे विचार आपल्या या देहामध्ये येत असतो. मग त्याला स्थिर करायचं आहे. त्याला स्थिर कोण करेल? जो आत्मस्वरूपावर वृत्ती स्थिर करतो तो संत. परंतु दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाना, त्याच्या मनात भगवंता वाचून कोणतीही वासना नसते. आता आपल्या मनामध्ये भगवंताचं स्मरण किती आहे हे आपलं आपल्यालाच माहिती आहे. आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण देवाला बघा, प्रत्यक्षपणे देवाची पूजा असेल, भगवंताला ज्याप्रमाणे आपण स्मरण करत असतो, भगवंताचं स्मरण, ते किती आपण करत आहोत ते आपल्या आपल्यालाच माहीत नाही. जेव्हा प्रसंग ओढवतात, जेव्हा अडचणी निर्माण होतात, तेव्हा आपण देवाचं नाव घेतो. परंतु बघा, एखादी मौज मजा चालू आहे, बरोबर की नाही? नंतर एखादा आपण बघा सुखी समाधानी आहोत, जिथे आपल्याला कशाची गरज नाही तिथे आपण देवाचं स्मरण नाही करत. आपल्याला काहीतरी आपल्या आयुष्यात कमतरता आहे म्हणून आपण देवाचं स्मरण करत आहोत. हे तू जाणगा श्रवण. म्हणून समर्थ म्हणाले, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाना. त्याच्या मनात भगवंतापासून कोणतीही वासना नसते. अशी व्यक्ती शोधून आपण पाहिला पाहिजे. त्याला सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत फक्त भगवंत भगवंत आणि भगवंतच. आपल्या इथे बघा, आपल्या घरामध्ये देव्हारा असतो. त्या देव्हाऱ्यामध्ये आपण कधी जो फोटो असतो भगवंताचा, देवाचा, तो कधी आपण साफ करत नाही. दिवा असतो तो कधी आपण लावत नाही. अगरबत्ती कधी आपण ओवाळत नाही. सर्व ठिकाणी धूळ साचलेली आहे. मग भगवंताची ओळख, भगवंताची जाणीव केव्हा होईल? दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाना, उपाधी देह बुद्धी ते वाढविते. उपाधी, मला उपाधीचा शेंदूर लावू नका. त्यामुळे त्याला दैन्य नसतं, कारण तो आत्मानंदात मग्न असतो. आता विचार जर केला, गरीब आणि श्रीमंताचा भाग दिलेला आहे. आता भगवंताकडे कधी गरिबी येईल का हो? नाही ना, कारण देणाऱ्याचे हात हजार आहेत, त्यामुळे त्याला दैन्य नसतं. दारिद्र्य, दैन्य ही वृत्ती आपल्याकडे. जसे आपण कर्म करू त्याचप्रमाणे आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. परंतु तो आत्मानंदात मग्न असतो. जरी बघा आपण देवाशी एकरूप झालो, ज्या वेळेला आपण दुसऱ्यांशी बोलत असतो त्यावेळी आपण स्वतःहून बोलण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपण मग्न नसतो, फक्त बोलणं चालू असतं, अंतरी स्मरण नसतं. परंतु भगवंताचं कसं असतं बघा, सदान कदा चोवीस तास जपा जपा, नामस्मरण चालूच. कारण उपाधी देहबुद्धी ते वाढविते. देहाची उपाधी, देहाची किंमत केव्हा वाढली जाते? परिसज्जना केवी भादू शकेते. प्रपंचातील उपाधी देहबुद्धी वाढविण्यास कारण होते, परंतु ती संतांना बाधत नाही. आता उपाधी, आपण एखाद्याला बोल बोलतो, बरोबर की नाही? एखाद्याला असे शब्द बोलतो की ते शब्द त्याच्या मनाला लागून जातात, परंतु देह वाढविण्यास कारण होते. प्रपंच आणि परमार्थाचा भाग समर्थांनी दिलेला आहे. उपाधी देहे बुद्धी ते वाढविते, परिसज्जना केवी भादू शकेत. प्रपंचातील उपाधी देहबुद्धी वाढविण्यास कारण होते. आता प्रपंचामध्ये सुद्धा उपाधी आहे. एखाद्या संसार उत्तमाचा जर केला तर नक्कीच नाव निघेल, परंतु जर संसार उत्तमाचा होत नसेल, संसार करत असताना काही अडचणी येत असतील तर लोक हसायला सुद्धा येत, परंतु ती संतांना बाधत नाही ना. कारण का? समर्थांनी सुद्धा उत्तमाचा भाग दिलेला आहे. आशा आणि निराशा, त्याचप्रमाणे दुराशा सुद्धा आहे. जो नव्हे दैन्यवान आहे, कोणतीही वासना नसते.
आपल्यामध्ये विषय विकार आड येतात आणि त्या विषय विकारांमध्ये संपूर्णपणे आपला देह त्या वासनेमध्ये अडकून राहतो. म्हणून स्मरण का करावं? स्मरण जर उत्तमाचं असेल तर कुठलीही बाधा आपल्याला होणार नाही, कारण ही संतांची भूमी. या संतांच्या भूमीमध्ये आपला जन्म प्राप्त झालेला आहे. मग उपाधी देह बुद्धी ते वाढविते, परी सज्जना केवी भादू शकेते. कसा भाग दिलेला आहे. करी वृत्ती जो संत तो संत जाना, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाना. उपाधी देह बुद्धी ते वाढविते, परी सज्जना केवी भादू शकेते. जय जय रघुवीर.